अ, सर, सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हाबाबत अ, सुनावणी होते. काय नेमकं यामध्ये होईल? कारण गेले दोन तीन वर्षापासून हे सगळं आढळत होतं. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जवळपास निवडणुका संपल्यात जमायत.
आज सर्वोच्च न्यायालयामध्ये पक्षांतरबंदी कायदा आणि निवडणूक चिन्ह याच्यावर चर्चा अपेक्षित आहे. तर त्या निमित्ताने राज्यघटनेमध्ये त्याबाबत काय तरतुदी आहेत हे स्पष्ट करण्याकरता मी आज बोलतोय. परंतु आज मी फक्त जनतेकरता बोलत नाहीये, तर राजकीय पक्ष आणि माझे जे असंख्य कायद्याचे विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांकरता मी बोलतोय की एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की लक्षणं आणि रोग याच्यामध्ये फरक असतो. वजन कमी होत आहे हे लक्षण आहे, पण आतमध्ये कॅन्सर झालाय हा रोग आहे. खोकला येतोय हे लक्षण आहे, परंतु टीबी झालाय हा रोग आहे. तसं ही वरवरची लक्षणं आहेत सगळी, पण याचा खरा रोग असा आहे की लोकशाहीमध्ये ज्या संस्थांवर विश्वास असायला पाहिजे त्या संस्थांवरचा विश्वास कमी कमी होत चाललाय. त्यामध्ये सभापती असतील, गव्हर्नर असतील, इलेक्शन कमिशन असेल किंवा खुद्द सुप्रीम कोर्ट असेल, याचा विश्वास कमी होतोय. याचं कारण असं की स्पीकर यांनी अंपायरसारखं काम करावं असं अपेक्षा आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये ते पक्षाचा पक्षाचा सदस्य असल्यासारखं काम करतायत. गव्हर्नर तर काय अत्यंत पथेटिक पोझिशन आहे त्यांची, त्यांची नेमणूक पण पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार होते, त्यांना काढून पण पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार टाकलं जातं. इलेक्शन कमिशनची ही नेमणूक सध्या पंतप्रधानांच्या मर्जीनुसारच होते, फक्त यांना काढता येत नाही, परंतु काढायची गरज पडत नाही कारण मर्जीतलाच मनुष्य नेमलेला असतो. आणि आता राहता राहिलं सुप्रीम कोर्ट, तर तीन तीन चार चार वर्ष जर का घटनात्मक प्रश्न सोडवले नाहीत तर निर्णय न देणं हा सुद्धा सरकारच्या बाजूने दिलेला एक निर्णयच असतो. त्यामुळे या सगळ्या संस्थांवरची विश्वासार्हता कमी होतीये. पक्षांतरबंदी कायदा जो आहे त्याचं विकृतीकरण जितकं झालंय, म्हणजे त्याला सक्षम करण्याच्या ऐवजी त्यातनं पळवाटा काढण्याचं काम जास्त करण्यात आलंय. किंबहुना मी असं विधान करीन आणि सिरियसली करीन की पक्षांतर कसं करावं याचं उत्तम गाईड महाराष्ट्रामध्ये लिहिलं गेलं गेल्या तीन वर्षामध्ये. आता माझ्या मते शिंदे सरकार हे पहिल्या दिवसापासनं घटनाबाह्य सरकार आहे. पहिल्या दिवसापासनं सुप्रीम कोर्टाच्या डिसिजननी आणि वकिलांच्या अनेक आर्ग्युमेंट्समुळे ते वाचलेलं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की सुप्रीम कोर्ट स्वतःचा निर्णय बदलू शकतो. मी मुद्दामून हे सांगतोय की गोलकनाथ केसमध्ये फंडामेंटल राईटला हात लावता येणार नाही असं म्हटलंय. ते केशवानंद केसमध्ये त्यांनी सांगितलं नाही, घटनेचा कुठलाही भाग पार्लमेंटला बदलता येईल, परंतु बेसिक स्ट्रक्चर बदलता येणार नाही. किंवा हेबियस कॉर्पस केसमध्ये आणीबाणीमध्ये जगण्याचा अधिकार नाही असं सुप्रीम कोर्टाने पाच एक अशा बहुमतांनी सांगितलं आणि पुट्टास्वामी केसमध्ये तो निर्णय पूर्ण चुकीचा आहे आणि हा निर्णय साठ फूट खोल खणून पुरा असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं. पहिला निर्णय मोठ्या चंद्रचूडांनी दिला होता, दुसरा निर्णय धाकट्या चंद्रचूडांनी दिला. आता यांचा निर्णय किती खोल पुरायचा हे पुढचे जज ठरवतील, ते आपल्याला नाही ठरवता येणार. राईट टू डाय जो आहे उदाहरणार्थ, तर डिग्निटीने जगण्याचा मला अधिकार आहे, डिग्निटी नसेल तर मला मरण्याचा अधिकार आहे, त्यामुळे सुसाईड गुन्हा नाही असं सांगितलं. सहा महिने सांगितलं नाही, अटेम्प्ट टू सुसाईड हा गुन्हा आहे. तेव्हा स्वतःचाच निर्णय सुप्रीम कोर्ट बदलू शकतं. आता महत्वाच्या गोष्टीकडे येतो की हा जो पक्षांतर बंदी कायदा आहे हा काय आहे, तर आपणहून पक्ष जर का सोडला निवडून आल्यानंतर किंवा मतदान करताना विरुद्ध मतदान केलं किंवा मतदानच केलं नाही तर तो डिस्क्वालिफाय होतो. अर्थात आधी परवानगी काढली असेल तर डिस्क्वालिफाय होत नाही किंवा पंधरा दिवसात त्याला पक्षांनी माफ केलं तरी डिस्क्वालिफाय होत नाही. याला तीन अपवाद आहेत. पहिला अपवाद होता की एक तृतीयांश लोक बाहेर पडले तर ते वाचतील, ते वाजपेयींच्या काळामध्ये एक्क्याण्णवी घटना दुरुस्ती करून रद्द करण्यात आलं. चौथ्या पॅराग्राफमध्ये लिहिले की टू थर्ड्स एकावेळी म्हणजे दोन तृतीयांश एकावेळी बाहेर पडले त्यांचं मर्जर झालं तर ते वाचतील. आणि तिसरं आहे की याचा निर्णय जो आहे तो सभापतींनी घ्यायचा आहे. इतर सर्व डिस्क्वालिफिकेशनचा निर्णय हे गव्हर्नर घेतात. फक्त पक्षांतर बंदी कायद्याचं हे दहावं शेड्यूल आहे त्यातला निर्णय हा स्पीकर घेत असतो. आता याचा निर्णय देताना सुप्रीम कोर्टाने शेवटचा जो निर्णय दिलाय तो सगळं बरोबर सांगत आले आणि शेवट तीन त्यांनी पळवाटा ठेवल्या. त्यावेळी चंद्रचूड माझ्या कल्पनेने चीफ जस्टिस होते. तीन पळवाटा ठेवल्या गेल्या. एक म्हणजे त्यांनी सांगितलं की स्पीकरचा निर्णय आहे त्यामुळे आम्ही याच्यावर बोलणार नाही, ते बरोबर आहे, सेपरेशन ऑफ पॉवर्स खाली ते स्पीकरकडे त्यांनी दिलं. पण काय सांगितलं त्यांनी, रिझनेबल टाइम मध्ये हे सांगावं. रिझनेबल टाइम याचा अर्थ कायद्यामध्ये तीन महिने साधारण केला जातो. नार्वेकर साहेबांनी त्याच्यावर काहीच निर्णय घेतला नाही, सहा महिने त्यांनी काहीच निर्णय घेतला नाही. तेव्हा स्पीकर हा पक्षाच्या आदेशानुसार वागतो हे सुप्रीम कोर्टाला माहिती आहे, तेव्हा त्यांनी किती वेळात हा निर्णय द्यायचा सांगायला पाहिजे होतं, ते सांगितलं नाही. दुसरी गोष्ट, दोन तृतीयांश एकाच वेळी गेले पाहिजेत हे स्वच्छ शब्दात लिहिलेलं आहे, ते सुप्रीम कोर्टाने क्लिअर केलं नाही. आणि तिसरी गोष्ट वादग्रस्त आहे, याच्यात घटना तज्ञांचं दुमत आहे की स्टेटस को अँटी खाली पुन्हा उद्धव ठाकरेंना चीफ मिनिस्टर नेमायला पाहिजे होतं, कारण गव्हर्नरनी दिलेली जी ऑर्डर होती की बहुमत सिद्ध करण्याकरता त्यांनी सेशन बोलवलं होतं ती घटनाबाह्य आहे हे सुप्रीम कोर्टानेच सांगितलं. त्याच्यानंतर राजीनामा दिला होता, त्यामुळे पुन्हा त्यांना चीफ मिनिस्टर नेमायला पाहिजे हे स्टेटस को अँटीचा अर्थ आहे. आता हे तिन्ही गोष्टी त्यांनी केलेल्या नाही, म्हणजे थोडक्यात पळवाटा शोधून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे मी मगाशी सांगितलं तसं मी काही साहित्यातला मनुष्य नाही, परंतु सुरेश भटांची कविता आहे की गर्जित गारद यांच्या सामील रामशास्त्री मेल्या विना मड्याला आता उपाय नाही. त्यातल्या पहिल्या ओळीशी मी जरी एकमत असेल तरी दुसऱ्या ओळीशी माझं एकमत नाहीये. भारताची लोकशाही जिवंत आहे आणि ते जिवंत ठेवण्याचं काम हे सुप्रीम कोर्टाने, वकिलांनी, सामान्य जनतेने करायला आवश्यक आहे. वकिलांकरता मी एवढंच सांगेन की वकिलांनी भारताच्या हिताचं काय आहे त्याचा विचार करायला पाहिजे. इंदिरा गांधींनी ज्यावेळी आणीबाणी निर्माण केली त्यावेळी नानी पालखीवाल्यांनी त्यांची केस सोडली की तुम्ही देश देशाच्या विरुद्ध काम करताय, किंवा फली नरीमननी सुद्धा सोलिसिटर जनरलचा राजीनामा दिला. तेव्हा आपण जे करतोय ते लोकशाहीला बाधक नाही ना, केवळ पैसे मिळतात म्हणून आपण वकिली करतोय हा वकिलांनी. आणि शेवटचं सांगतो मी थांबतो, सिसोदियांची केस झाली, सतरा महिने त्यांना जेलमध्ये ठेवलं होतं, त्यांना बेल दिली सुप्रीम कोर्टाने, आपचे सिसोदिया. आणि त्यावेळी सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की हा जो प्रोसिजर आहे हा न्याय मिळवून देण्याकरता आहे, त्याचा दुरुपयोग नाही करायचा आहे. आणि त्यांचं वाक्य फार भेदक आहे की procedure is the handmaiden of justice and not the mistress of justice. म्हणजे तुम्ही हा जो प्रोसिजर फॉलो करताय हा मदतनीस आहे, रखेल नाही आहे तुमची की ज्यानुसार तुम्ही न्याय पुढे ढकलू शकाल. तेव्हा हे सर्व वकिलांनी लक्षात ठेवायला पाहिजे. दुसरा जो मुद्दा आहे आजचा तो म्हणजे पक्षचिन्ह कोणाला द्यायचं, या बाबतीत सुद्धा सुप्रीम कोर्टाने आता क्लॅरिटी आणणं अत्यंत आवश्यक आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की हा अधिकार इलेक्शन कमिशनला आहे. सिम्बल्स ऑर्डर अडुसष्ट खाली पंधराव्या परिच्छेदामध्ये लिहिलेलं आहे की दोन गटांमध्ये कोणाला द्यायचं, तर एक त्या पक्षाची घटना वाचायची, त्याप्रमाणे कोण काम करताय ते बघायचं, घटनेच्या पक्षाच्या संघटनेमध्ये कोणाला बहुमत आहे ते बघायचं आणि कायदेमंडळात कोणाला बहुमत आहे ते बघायचं. या सगळ्या गोष्टींचा विचार करून पक्षचिन्ह कोणाला द्यायचं हे ठरवायला पाहिजे. प्रत्यक्षामध्ये फक्त कायदेमंडळातला विचार करून पक्षचिन्ह आता दिली गेली आहेत, त्यामुळे सुप्रीम कोर्टाने याच्यावरही योग्य तो कायमचा निर्णय द्यायला पाहिजे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की या सगळ्याच निर्णयाला अकॅडमिक व्हॅल्यू आहे. म्हणजे आता शिंदे डिस्क्वालिफाय झाला असं त्यांनी जरी म्हटलं तरी त्यांची मुदत संपून गेलेली आहे, ते की आत्ता डिस्क्वालिफाय होत नाहीत. परंतु याचं महत्व असं आहे की हा प्रेसिडेंट पडतो आणि पुढच्या काळात अशा चुका करता येणार नाहीत. आता बोमई केस झाली, त्याच्यामध्ये कितीतरी दिवसांनी बोमईचा निकाल लागला, पण ते काय निकाल लागला की एखाद्या चीफ मिनिस्टरला बहुमत आहे की नाही हे विधानसभेच्या फ्लोअरवर ठरवायचं, हे राज्यपालांनी किंवा प्रेसिडेंटनी ठरवायचं नाही. आता हा जो नऊ जजेसनी निर्णय दिला हा कायमचा कायदा झाला भारतामध्ये. त्याचप्रमाणे आत्ता सुप्रीम कोर्टाने पक्षांतरबंदी म्हणजे काय आणि पक्षचिन्ह कोणाला द्यायचं याच्याबद्दलची सुस्पष्ट सगळी जजमेंट जी आहे ते देणं मला आवश्यक आहे. पुन्हा सांगतो की भारताची लोकशाही भक्कम करण्याची जबाबदारी ही घटनेने जे अपेक्षित आहे तुमच्याकडनं, मग स्पीकर असो, गव्हर्नर असो, इलेक्शन कमिशन असो किंवा सुप्रीम कोर्ट असो, त्यांनी त्याप्रमाणे वागायला पाहिजे. तर आपण कदाचित शंभर वर्षांनी म्हणजे वीस सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाल्यापासून सुपर पॉवर स्टेटसला जाऊ शकू.